सध्या आता काय थोडंसं तुमच्याकडनं आवाज काय
नाहीये. आता हे तात्पुरतं ठेव, अजिबात वाजवायचं नाही. आणि
मीडियल.
किती काय काय द्यायचं. नमस्कार, माझं नाव सागर भुतकर. सर्वप्रथम मी नक्षत्रला चं अभिनंदन करतो की त्यांनी हा एवढा मोठा प्लॅटफॉर्म प्रत्येक वर्ष आम्हाला अवेलेबल करून देत आहेत. आमची कंपनीचं नाव सुमन सोलर सिस्टीम प्रायव्हेट लिमिटेड. 2005 पासून आम्ही या क्षेत्रामध्ये काम करतो. तर थोडक्यात हा स्टॉलचा आमचा उद्देश असा होता की रिन्युएबल एनर्जी म्हणजे अपारंपरिक ऊर्जा जी आहे त्याची माहिती सर्व लोकांपर्यंत पोहोचावी, त्याचा अवेअरनेस लोकांपर्यंत पोहोचावा आणि त्याचा जास्तीत जास्त वापर लोकांनी करावा, हा आमचा या स्टॉलचा उद्देश होता. या स्टॉलमध्ये आम्हाला खूप म्हणजे चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. तर आता थोडंसं मी प्रोडक्टबद्दल माहिती सांगतो की आमची कंपनी ही industrial, commercial, residential, solar farming आणि ओपन ॲक्सेसचे प्रोजेक्ट्स करते. आमच्या आता कंपनीमध्ये थोडक्यात जवळपास 20 वर्ष कंप्लीट होत आलेली आहे. तर थोडक्यात आता हा जो आहे हा इन्व्हर्टर आहे. हा इन्व्हर्टर सोलर जे पॅनलमध्ये DC supply होतो तो कन्वर्ट करून AC करतो. थोडक्यात जे आपण आतापर्यंत दगडी कोळशावरती किंवा इतर जे काही स्रोत आहेत त्याच्यावरती ऊर्जा वापरतो की ज्याचा पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, तर ह्या ऊर्जेमुळे तो पर्यावरणाचा ऱ्हास हा कमी होणार आहे आणि फ्युचरसाठी ते फायदेशीर ठरणार आहे. आणि आता सध्या आम्ही सोलर इथे जो स्टॉल लावलेला आहे तर याच्यामध्ये आम्ही घरगुती जे ग्राहक आहेत त्यांना प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत घरगुती प्रोजेक्ट्सला 3 किलोवॅट पर्यंत जी सबसिडी मिळते ती 78,000 सबसिडी मिळते. 1 किलोवॅटला 30,000 आणि 2 किलोवॅटला 60,000 अशी सबसिडी मिळते. तर या योजनेचा जास्तीत जास्त फायदा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत. आता सध्या स्टॉलमध्ये जे कोणी बुकिंग्स करतायत तर त्यांना आम्ही छानसे एक गिफ्ट देत आहे. एक इंडक्शन कुकर आणि एक केटल आहे.
की जेणेकरून लोक या अपारंपरिक ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करतील. गेली 8 वर्ष नक्षत्र महोत्सव हा आपल्या सातारामध्ये भरतोय. तर यातून या नक्षत्र महोत्सवाचं एक वैशिष्ट्य असं आहे की लोकांना दरवर्षी काहीतरी नवीन नवीन गोष्टी या नक्षत्रामध्ये बघायला मिळतात. तर याबद्दल मी आपल्या राणीसाहेब दमयंती राजे भोसले यांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच त्यांची जी पूर्ण टीम आहे, घोडके मॅडम वगैरे आहेत, राजमाणिक मॅडम आहेत, या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो पूर्ण सातारावासियांतर्फे. आणि आमचे जे काही स्टॉल मध्ये जे काही स्टॉल आता जे पार्टिसिपेट करतात त्या सर्वांतर्फे मी त्यांचे आभार मानतो. या ह्याच्यामध्ये या नक्षत्र स्टॉलमध्ये फिरताना आम्हाला एक गोष्ट अशी जाणवली की सर्व बरेपैकी लोक प्लास्टिकचा वापर करतात. तर तो प्लास्टिकचा वापर कमी व्हावा, म्हणजे पर्यावरणाला जे त्रास होतोय तो कमी व्हावा म्हणून आम्ही सध्या या पिशव्या, अशा पिशव्या आम्ही त्यांना, ज्यांच्या हातात प्लास्टिकची बॅग दिसते त्यांना अशा मी पिशव्या देत आहोत. आणि थोडक्यात पर्यावरणाबद्दल जे काही आमच्याकडून होतंय ते आम्ही प्रयत्न करत आहोत.